तर हाय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. ते तुमचा alone rider eight seven double six हा शूट करणार आहे. तर आज आपण पोहोचलो शेगावमध्ये. थोडं काम होतं त्याच्या कारण मी गेलो होतो चिखली मेहकरला. तर वापिस येता येता हा ब्लॉग शूट करत आहे. तर आता स बस जस्ट आपण शेगावमध्ये पोहोचतो. तर शेगावमधून कोण कोण आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बस शेगावमध्ये असं शूट करायची एक इच्छा झाली तर शूट करत आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडा रोड पण मोकळा आहे, तर जरा थोडी बाईकचा मजा पण घेऊ. तर बरं वाटलं मला थोडं की मोकळंपणे इकडं तर गाडी चालवू शकतो, कारण की आमच्या इथं एवढे रस्ते चांगले नाही त्याच्यामुळे. आणि मी शेगावपासून माझं गाव पस्तीस किलोमीटर दूर आहे, म्हणजे मी आहे संग्रामपूरजवळचा. तर कोण हे ब्लॉग पाहत आहे ते बी नक्कीच सांगा, म्हणजे कसं तेवढ्यांमध्ये समजते की आपले ब्लॉग कुठकुठपर्यंत जातात. तर तुम्ही एन्जॉय करा ब्लॉगला, ब्लॉगला मी पण एन्जॉयच करतो, तसं काही विषय नाही. तुम्हाला कसे कसे ब्लॉग पाहायला आवडतील हे पण नक्की सांगा. मेन विषय की तुम्ही जसे सजेस्ट करसान तसे मी ब्लॉग बनवेन. आणि स्पीड ब्रेकर मोठे आहे तिथं ते बा रिॲक्शन. तर चला आता विषय असा झाला की थोडं काम होतं त्याच्यामुळे बाहेर गेलो होतो. आणि येता येता कसं म्हटलं चला थोडा एक फन व्हिडिओ शूट करू. तर बघू शकतो तुम्ही रोड पण एकदम खाली होता, मग चला म्हणलं भनभनाट पडे, चला एक गाडी हे करू. तर विषय असा आहे मित्रांनो की कोणाला जर म्हणजे ब्लॉगिंगमध्ये यायचं असेल किंवा ब्लॉगिंग सुरू करायची असेल तर मी त्याला शंभर टक्के पूर्ण म म्हणजे मदत करू शकतो. फक्त मेन विषय हा आहे की तुम्ही कुठले आहे, कारण की माझ्यापेक्षा शंभर किलोमीटर मी इथं शेगाव, अकोला आणि तेल्हारा आणि मेन विषय म्हणजे बुलढाणा, आपले इथले जवळपासचे कुठले बी असतात तरी मला मेसेज करा. कारण की मेन विषय कसा, मी एकटा आहे ब्लॉगिंग सुरू करायला, म्हणजे ब्लॉ ब्लॉगिंगला मला आणखी सोबत कोण नाही आहे. तर जर कोणाची इच्छा असेल, नाही डझंट मॅटर की आपल्याला बाईक कोणची आहे, बाईक कुठली पण असली तरी चालेल, असं काही नाही की दोनशे आहे म्हणून मी जास्तच हे करेन, तसं काही नाही. स्प्लेंडर असली तरी चालते, फक्त सुरू करा ब्लॉगिंग. आणि मेन मोटिव्ह आपला हा आहे की ट्रॅव्हल ब्लॉगिंग. तर असा विषय, जर कोणाला ये इंटरेस्टिंग असेल कोणी तर यावे. आपले एक सर आहे खामगावचे, ते म्हणजे जॉईन व्हायला आहेत, कारण की म्हणजे मी त्यांना जॉईन झालं असं पण म्हणलं चालेल, कारण की त्या वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांना पण भेटून आलो मी आता. तर नेक्स्ट राईड त्यांच्यासोबत जर झाली तुम्हाला त्यांच्यासोबत मी भेटून देणार सगळ्या माझ्या व्ह्युअर्स जेवढे आहेत माझे यूट्यूबवर व्ह्युअर्स तेवढे. तर असा विषय. आणि जर कोणी इच्छुक असेल की नाही नाही खरंच की मला यायचं आहे म्हणून, जर ते यायचं असेल तर मग तुम्ही येऊ शकता, स्वागत आहे तुमचं. आणि स्पेशली मी तुम्हाला भेटायला येईन, तुम्ही जिथून मेसेज करता तिथं. फक्त एवढंच करजा की जास्त लांबून नाही होऊ शकत येणं, तर मग कसं फक्त एवढंच की शंभर ते दोनशे किलोमीटर माणूस कवर करून शकेन, पण पाचशे आणि चारशे पाचशे किलोमीटर तर एवढं नाही करू शकत ॲडजस्टमेंट. तर असा विषय. तर राईड एन्जॉय करा तुम्ही. आणि मेन म्हणजे हे की जसं जेवढं सोबती असली रायडिंगला तेवढं भारी वाटतं आणि रायडिंग करायला मजा येते. आणि जे आपली एन एस टू हंड्रेड आहे हिला मी लडाख घेऊन जायचा विचार केला आहे की जर कोणाला यायचं असेल तरी सांगा, जर नाही यायचं असेल सपोर्ट तरी करा भावांनो. तुमचा एक मराठी भाऊ जर पुढे जाईल महाराष्ट्राचं नाव घेऊन तर सपोर्ट केला पाहिजे असं वाटतं मला. तर असं आहे. जर माझी ड्रायव्हिंग कशी वाटते तुम्हाला ते पण सांगसान. आणि जास्त काही असं हे नाही आहे, बरोबर लिमिटमध्ये चालवतो गाडी आणि लिमिटमध्ये चालवायला पाहिजे, कारण की आपले व्हिडिओ लहान लहान मुलं पण पाहतात आणि तेवढ्यानं कसं त्यांच्यावर बी हे पडतो. तर असा विषय. तर भावांनो, जर कोणाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि विषय काय म्हणजे माहिती आहे का तुम्हाला की जोडीदार कोणी नसल्यामुळे थोडं हे होतं आणि जोडीदार पण येऊन जाईल, त्यात काही विषय. फक्त तुम्ही सपोर्ट सपोर्ट करा. जोडीदाराचा विषय म्हणजे काही वेगळा नाही, फक्त एवढंच की मोटो ब्लॉगिंगमध्ये आपल्याला कोण सपोर्ट केला पाहिजे आणि आपले जे फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली जे लवकरात लवकर वाढली पाहिजे. चला लवकरात लवकर आपली टू के फॅमिली कंप्लीट होणार आहे. तर आलो मी टर्नवर आता. इथं बाजूला रेल्वे स्टेशन आहे. जर शेगावमधून असाल कोणी तर तुम्हाला माहिती आहे रेल्वे स्टेशनचं गेट बघू शकता. तर विषय असा आहे की हे म्हणणं होतं माझं की जर कोणी असेल तर नक्की डी एम करा आणि त्याला रिप्लाय दोन घंट्याच्या अगोदर भेटून जाणार, मेन विषय म्हणजे. आणि एन एसला पाहून आपल्याला लय रिॲक्शन येऊ राहिले. तर विषय असा आहे, तर तुम्हाला कोणाला पण आवडत अशी ब्लॉगिंग करणं तर खरंच करावी माझी इच्छा आहे, कारण की मेन म्हणजे आपल्या फॅशनला फॉलो करा, असंच माझं बोलणं आहे. ट्रॅव्हल ब्लॉगिंग तर खूप जणांना आवडते, फक्त विषय की काही काही गोष्टीमुळे कोणी करत नाही, पण सुरुवात करा. मेन गोष्ट म्हणजे सुरुवात करणंच आहे मित्रांनो. सुरुवातच नाही केली तर कुठं पोहोचसाल? जर सुरुवात केली तर कुठं ना कुठं पोहोचसालच. फेल होसाल ना शिकसाल, जर सक्सेस झालेच तर मग तर काही विषयच नाही. तर चला असा विषय. तर आता पोहोचलो ग मी टर्नवर, म्हणजे जिथं उड्डाण पूल आहे तिथं. तर असा विषय. तर नक्की मला कमेंट करून सांगा कोणा जर इच्छा असेल तर, कारण की इच्छा खूप जणांची असते पण काही फायनान्शियल कंडिशनमुळे नाही करू शकत. तर असा विषय आहे. जर कोणाला यायची इच्छा असेल ब्लॉगिंगमध्ये तर नक्की सांगा आणि त्याला मी सपोर्ट करेल, गाईड पण करेल, असा विषय आहे. माझ्यासोबत रायडिंग पण करेल मी, म्हणजे मी त्याच्यासोबत करेन, त्यांना माझ्यासोबत घेईल, असा विषय. तर चला मी मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या ब्लॉगमध्ये. आणि हे मी परत परत रिपीट करत आहे, कारण की मेन विषय कसा आहे माहिती आहे का, मी मराठीमध्ये आता दोन ते तीनच ब्लॉग मराठीमध्ये शूट केले, याच्या अगोदरचे मी हिंदीमध्ये करत होतो, कारण की मी थोडा बाहेर राहतो त्याच्यामुळे. तर असा विषय, जर कोणाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मेन विषय म्हणजे सपोर्ट करा भावांनो, तुमचा सपोर्ट लई इम्पॉर्टंट आहे, असा विषय. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा पाच ते सहा मिनिटाचा ब्लॉग झाला असेल कमी जास्त तर ॲडजस्टमेंट करा. आणि मेन विषय, जर काही चुकलं असेल तुमच्या भावाला सांगा. अजून बी शंभर टक्के माणूस कशात परफेक्ट नसतो आणि मला नाही वाटत की मी शंभर टक्के तसं परफेक्ट आहे म्हणून, पर काही विषय नाही, प्रयत्न करत आहे ना, हाच मोठा विषय आहे आपल्यासाठी. तर चला, जर कोणाला भेटायची इच्छा असेल तरी सांगा भावांनो, आपल्याला काही हे नाही असं. आणि काही माझी जास्त फॉलोअर्स नाही, जास्त काही सबस्क्रायबर पण नाही आहे. आता दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील माझे. आणि भेटून तुम्हाला कसं वाटते ते पण सांगा. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना स्वागत आहे. तर चला घ्या काळजी भावांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.